मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन संपलेलं आहे, पण त्यांच्या कट्टर समर्थकांना सोडलं तर इतर मराठा आंदोलक हे अतिशय नाराज झालेले आहेत. जरांगे पाटलांचेच निकटवर्तीय ॲडव्होकेट योगेश केदार म्हणतात की सरकारने जी आरमध्ये असं काही शब्दांची रचना केली आहे की त्याद्वारे मराठ्यांची फसवणूक करण्यात आली आहे आणि जरांगे पाटलांना सरकारने मूर्ख बनवलंय. शेवटच्या क्षणीच मला त्या पूर्ण प्रक्रियेमधून बाजूला करण्यात आलं, नाहीतर मी त्यांना चेतावलं असतं. विरोधी पक्षातील नेते सुद्धा हेच म्हणतायत की जरांगे पाटलांना जर वाटत असेल की त्यांचा विजयी झालाय आणि समाजाला न्याय मिळालाय तर आम्ही सुद्धा आनंदी आहोत. पण त्या नेत्यापैकी एकही व्यक्ती असा म्हणत नाहीये की जरांगे पाटलांच्या मागण्या सरकारने मान्य केलेल्या. मी तर तुम्हा सर्वांना त्या दिवशीच व्हिडिओ करून सांगितलेलं होतं की फक्त आपल्याला अटक होऊ नये या भीतीपोटीच जरांगे पाटलांनी मैदानातून पळ काढलेला आहे आणि त्यांना पळ काढता यावा यासाठीच सरकारने जी आर काढून मार्ग मोकळा केलेला होता. अनेक लोक त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स सेक्शनमध्ये येऊन मला म्हणत होते की जरांगे पाटलांचा विजय तुला पाहवत नाहीये किंवा तुम्ही जी आरला खोटं सांगून फडणवीसांचा अपमान करताय. जेव्हा आपला विजय झाला म्हणून काही लोक उत्सव साजरा करत असतात त्यावेळी जर तुम्ही त्यांना फॅक्ट सांगायला गेला, तथ्य सांगितले तर ते त्यांना कळत नसतात आणि ते आपण सांगणंही अपराधच असतं. त्यामधल्या एका व्यक्तीला मी रिप्लाय केलं, उत्तर दिलं की थोड्या महिन्यांची कळ काढा, तुम्हाला सत्य परिस्थिती समोर येताना दिसून येईल. मी तर महिने म्हणालो होतो, पण एक दिवस सोडून आज सकाळीच Devendra Fadnavis आंनी आपला महत्त्वाचा पासा खेळलेला आहे. जरांगे पाटलांनी जे वक्तव्य दिलेलं होतं की हा शेवटचं आंदोलन असणार आहे आणि इथून पुढून आपल्याला उपोषण करण्याची कधी गरजच लागणार नाहीये, कारण आरक्षण मी घेऊनच राहणार. हे शब्द जरी जरांगे पाटलांनी गंभीरतेने घेतले नसतील, पण हे शब्द फडणवीसांनी मात्र मनावर घेतलेले आहेत. आणि जरांगे पाटलांची गाठ जी नेहमीच निवडणूक आलं की पडते, या गाठीला कायमचं सोडायचंय हे निश्चित फडणवीसांनी केल्यासारखं दिसतंय. कारण जरांगे पाटलांनी दवाखान्यातून माध्यमांशी बोलताना जे वक्तव्य केलंय की ह्या जी आर बद्दल लोकांमध्ये संभ्रम पसरवण्यासाठी काही लोक काम करतायत, मराठवाड्यातल्या प्रत्येक मराठा व्यक्तीला मी आरक्षणामध्ये घेऊन जाणारच आहे आणि मराठा समाजाला, सर्व मराठा समाजाला ओबीसीत घेऊन जाणार म्हणजे जाणारच, हे वक्तव्य अजूनही त्यांनी कायम ठेवलेलं आहे. म्हणजे या जी आरद्वारे मराठा समाजाला मी न्याय दिलेला आहे आणि या जी आरला जर सरकारने सत्य परिस्थितीत उतरवलं नाही तर पुन्हा एकदा आंदोलन करणार हा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. यावरून मराठा समाजामध्ये आपली जी प्रतिमा त्यांनी बनवलेली आहे, आपण मराठा समाजाचं नेतृत्व करतो, ही प्रतिमा कायम ठेवण्यासाठीच त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पण या वक्तव्यावर किंवा त्यांच्या एकूणच या मराठा समाजातल्या प्रतिमेला ठेस पोचवण्यासाठी Devendra Fadnavis आंनी जे वक्तव्य केलंय यावरून जरांगे पाटलांना पहिली पीळ घालण्याचं काम फडणवीसांनी केलेलं आहे. Devendra Fadnavis माध्यमांशी बोलताना म्हणतात की हा जी आर सरसकट मराठ्यांना ओबीसी टाकण्याचा नाहीच आहे, हा जी आर फक्त पुराव्याचाच आहे.
ज्यांची नोंद आपल्याला कुणबी म्हणून मिळेल त्यांनाच प्रमाणपत्र देण्यात येईल आणि कोणालाही यात खोटारडेपणा करताच येणार नाहीये. तुम्ही एकदा ते वक्तव्य ऐकलं पाहिजे.
हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे, पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही.
हे एक वक्तव्य करून फडणवीसांनी जरांगे पाटलांना समाजासमोर पूर्णपणे खोटं ठरवलेलं आहे. जे आज जरांगे पाटील म्हणतायत की मी सरसकट मराठा समाजाला सरकारच्या जी आरवर तुम्हाला आरक्षणात घेऊन जाणार आहे, ते पूर्णपणे खोटं आहे आणि त्याचा संदेश या वक्तव्यातून देण्यात आलाय. म्हणजे सरकार अद्यापही कुणबी आणि मराठा या दोन जातीच्या लोकांना वेगळंच मानते, या दोन जातींना समान मानण्यासाठी सरकार तयार नाहीये. आणि जरांगे पाटलांचा हाच युक्तिवाद होता की कुणबींना तुम्ही शेती करता म्हणून कुणबी मानता, मग तसंच मराठीही म्हणजे आम्हीही कुणबीच आहोत कारण आम्हीही शेती करतो आणि आमच्यामध्ये रोटीवेटीचाही नातं आहे, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र आम्हालाही मिळालं पाहिजे. पण आत्ता काढलेला जी आर हा फक्त कुणबी जातीतल्या लोकांशी संबंधित आहे. हैदराबाद गॅझेटमुळे ज्या कुणबींना आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र मिळालं नव्हतं आणि ओबीसीमध्ये जे गेले नव्हते, प्रमाणपत्र नसल्यामुळे जे आतापर्यंत मराठा म्हणून वावरत होते त्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी हे जी आर काढलंय. म्हणजे हा जी आर फक्त आणि फक्त कुणबींशी संबंधित आहे, ज्याचा मराठा समाजाशी, मराठा जातीतल्या लोकांशी काळीचाही संबंध नाही. यावरून त्या दिलेल्या एक वक्तव्यावरून फडणवीसांच्या ही गोष्ट स्पष्ट होते. म्हणजे सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याची जरांगेंची मागणी सरकारने मान्य केलेली नाहीये. आणि याची दुसरी बाजू या वक्तव्यावरून जे Devendra Fadnavis स्पष्ट करतात की ही मागणी आम्ही मान्य न करताच जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन थांबवलेलं आहे. आणि ते का थांबवलं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजावलेलं आहेच की कोर्टाचा त्यांच्यावर दबाव होता, त्या दबावातून आपल्याला सरकार अटक करू शकते या भीतीनेच त्यांनी मैदानातून पळ काढलेला होता. आणि इतकं सगळं होऊनही जरांगे पाटील अजूनही धादांत खोटं बोलतायत की समाजाला मी सरसकट ओबीसी आरक्षणात घेऊन जाणार आहे, जे की जी आर फक्त आणि फक्त कुणबी नोंदींबाबतच ज्यांची नोंद सापडणार आहे त्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, जे शिंदे मुख्यमंत्री असल्यापासून सरकार ओरडून सांगते. आणि तुम्ही मागणी बदलली की आम्हाला ओबीसी अंतर्गत आरक्षण पाहिजे, नाहीतर नोंदी देण्यासाठी ज्यांच्या नोंदी असतील त्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार पहिल्यापासूनच तयार होतीच.
फडणवीसांनी या एका वक्तव्याद्वारे समाजातल्या लोकांनी जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित करावी, त्यांना सत्य कारण विचारावं यासाठीच केलेलं हे वक्तव्य. आता मला कळतंय की त्याच मागण्यांचा दुसरा जी आर काढून सरकारने जरांगे पाटलांना पळण्यासाठी मार्ग मोकळा का करून दिला. कारण पाटलांना जर सरकारने तुरुंगात टाकलं असतं तर कदाचित प्रसार माध्यमांनी त्यांना अजून मोठा नेता बनवलं असतं. कोर्टाने जरी आदेश दिले असले तरी ब्राह्मण असल्यामुळे सगळी शेवटपर्यंत जबाबदारी ही Devendra Fadnavis आंवर आली असती आणि त्यांचीच बदनामी माध्यमांनी मोठ्या प्रमाणात जालन्याप्रमाणेच केली असती. जरांगे पाटलांना पहिल्यांदा बाहेर पळू दिलं. जसं ते मोठमोठ्या सिनेमांमध्ये आपल्याला सीन दाखवला जातो की हिरो विलनला सांगतो की आपलं जीव वाचवण्यासाठी जितकं लांब पळता येईल तितकं पळ, पण पळत असताना त्याला मागून तो हिरो गोळी मारतो आणि तेच इथे होताना दिसतंय. जरांगे पाटलांना पहिला सांगितलं की तुम्ही आमची आबरू राखा, आम्ही तुमची राखतो आणि तुम्ही इथून शांतपणे कोणतीही समस्या तयार न करता निघून जा. पण जरांगे पाटलांनी मार्ग मोकळा करताच त्यांच्यावर वार करत मराठा अधिक ओबीसी मतदारांना आपल्याकडे कायम ठेवलेलं आहे. आपले समर्थक आपल्याकडून दूर जाऊ नयेत आणि योग्य वेळ साधून जेव्हा जरांगे पाटलांनी क्लेम केलं, दावा केला की सरसकट मी सगळ्या समाजाला आरक्षणामध्ये घेऊन जाणार, त्याच वेळी त्याला प्रत्युत्तर करत फडणवीसांनी हा मुद्दामून केलेला वार आहे. एकनाथ शिंदेही म्हणाले की या एका जी आरने मराठा समाजाच्या सगळ्या समस्या दूर होणार नाहीयेत, कारण ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्यात सोपी पद्धत तयार होईल, पण ज्यांच्या नोंदी नाहीत म्हणजे उरलेला मराठा समाज त्यांना आरक्षण देण्यासाठी अनेक तांत्रिक किंवा ज्या कायद्याच्या तरतुदी आहेत त्या कराव्या लागतील आणि यात अजून खूप जास्त काम करायचं बाकी आहे. Devendra Fadnavis आंनी यातच अजून एक मोठी पीळ जरांगे पाटलांच्या भोवती घातलेली. उपसमितीने त्यांना जी आर सोबत वचन दिलं होतं की ज्या मराठा युवकांवर आतापर्यंत गुन्हे दाखल झालेत त्या सर्वांचेच गुन्हे सरकार परत घेईल. पण यावर फडणवीस टिप्पणी करतात की आम्ही वचन दिलं हे खरंय, सर्वांचे गुन्हे मागेही घेतले जातील, पण जे गुन्हे आत्ता दाखल झाले या मुंबईच्या आंदोलनादरम्यान ते सर्व गुन्हे कोर्टाच्या आदेशानुसार दाखल करण्यात आले आणि त्यात नऊ लोकांवर गुन्हे अद्यापही दाखल झालेले आहेत. म्हणजे या नऊ लोकांचे गुन्हे परत घ्यायचे असतील तर ते कोर्टाच्या आदेशानुसारच घ्यावे लागतील, या राज्य सरकारचा काहीच रोल नाही आहे. म्हणजे Devendra Fadnavis आंनी या नऊ लोकांच्या बाबतीत आपले हात वरती केलेले आहेत. जरांगे पाटलांनी हे सगळं आंदोलन केलं, Devendra Fadnavis आंना शिव्याशाप घातले असतील, पण ते आता मोकळे झाले. त्यांच्यासोबत जे काही होईल ते पाहता येईल, पण हे नऊ लोक, नऊ कुटुंबातले युवक कोर्टामुळे अडकले आणि यांना हे सगळं करून मिळालं काय? तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या मागण्या मान्य झाल्या होत्या त्याच मागण्यांवर दुसरा एक जी आर, तो जी आरही कधी अंमलात येईल का नाही यावरही शंकाच.
या नऊ लोकांचं आता काय होईल हे सुद्धा अद्यापही स्पष्ट नाही आहे. मी असं म्हणत नाही आहे की हा जी आर फसवा आहे आणि Devendra Fadnavis आंनी मराठा समाजाला फसवलं. मराठा समाजाला आरक्षण तेव्हाच मिळालेलं होतं जेव्हा नरेंद्र मोदींनी ई डब्ल्यू एसचं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात सुद्धा कायम ठेवून पन्नास टक्के आरक्षणाची कॅप बाद केलेली होती. नरसिंहा राव पंतप्रधान असताना त्यांना जे जमलं नाही ओबीसी आरक्षणासोबत, जेव्हा त्यांनी ई डब्ल्यू एसचं दहा टक्क्याचं आरक्षण आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा सुप्रीम कोर्टने त्याला बाद केलेलं होतं. पण नरेंद्र मोदींनी तथाकथित उच्च जातीय लोकांसाठी जेव्हा हे ई डब्ल्यू एस आरक्षण आणलं, याला टिकवलं सुद्धा आणि त्यात मराठा समाजही आहे. मी तुमच्यासमोर डेटा ठेवलेला आहे, जे दहा टक्के आरक्षण मिळतं त्यातला ऐंशी टक्के भाग हा महाराष्ट्रात मराठ्यांनाच मिळत होता. म्हणजे ई डब्ल्यू एसचं आरक्षण हे मराठ्यांसाठी किती फायद्याचं होतं हे युवकांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. त्यामुळे मराठ्यांना न्याय हे मोदींनी कधीच दिलेलं आहे. तरीसुद्धा आरक्षणाच्या मागणीमुळे त्यांना एस सी बी सीचं आरक्षण मिळालं आहे. ते कोर्टात जरी सध्या असलं तरी ते कायम आहे, त्यात मराठा युवक लाभ घेऊ शकतात. आता हे ओबीसीची नवीन मागणी जी झाली ती फक्त आणि फक्त शुद्ध राजकीय मागणी होती. ओबीसी अंतर्गत आपल्याला राजकीय जे राखीव जागा ठेवल्या जातात ती मराठ्यांना काबीज करता यावा यासाठीच काही मोठ्या प्रस्थापित नेत्यांनी जरांगे पाटलांना आपल्या हाताशी घेतलेलं होतं आणि त्यामुळे झालेलं हे सर्व आंदोलनाचं नाटक आहे. Devendra Fadnavis आंच्या आईचा जो अपमान झाला, मी म्हणालो होतो की ते इतक्या सहजपणे विसरणार नाहीत. आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत जे आता एक एक वेळ Devendra Fadnavis तुम्हाला घालताना दिसतील, ज्याचं पहिलं उदाहरण आपल्याला आज पाहायला मिळालंय. कारण हे सगळं घटनाक्रम त्या सकाळच्या शपथविधीप्रमाणेच आहे, ज्याचे खुलासे आज सुद्धा होत आहेत. या उपसमितीने काय काम केलं आणि त्या तासांमध्ये नेमकं त्या व्यासपीठावर काय घडलं याचे खुलासे हळूहळू तुम्हाला होताना दिसतील. जरांगे पाटलांचं नेतृत्व हे मराठा समाजातल्या लोकांनाच चॅलेंज करावं लागेल. मी यापूर्वी अनेकदा म्हणालोय की तुम्हाला राजकीय आणि कायदा समजणाराच एक असा नेता निवडला पाहिजे जो तुम्हाला राजकारणासाठी लढा देणारा दिसू शकतो आणि जरांगे पाटील ते नाहीत. समाजाला याबद्दल खरंच विचार करण्याची गरज आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.